समशेरपुर फाटा ते टाहाकारी दरम्यान सुरू असलेलं रस्ता रुंदीकरणाचं काम निकृष्ट दर्जाचं होतंय.
चाळीस एम एम पाहिजे आणि ही जवळजवळ नव्वद एम दोनशे दोनशे एम एमची खडी, अशी खडी रोडवर चालत नाही.
रस्ता कामासाठी वापरण्यात येणारी खडी योग्य दर्जाची नसून या रस्त्यासाठी पृष्ठभागाच्या समांतरवरील थराला मुरुमयुक्त आणि अंदाजे शंभर एम एम पेक्षाही जास्त जाडीच्या खडीचा वापर केला जातोय.
कमीत कमी चाळीस एम एमची खडी पाहिजे.
त्यावर तातडीनं मुरुम टाकून खडी झाकून टाकली जात असून या कामाची संबंधित अधिकाऱ्यांनी पाहणी करून कारवाई करण्याची मागणी टाहाकारी ग्रामस्थांनी केली आहे. या रस्त्याचं काम संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीनं थांबवावं, अन्यथा निकृष्ट प्रकारची खडी जेसीबीनं उचकटून काढण्याचा इशारा युवा नेते राम एखंडे तसंच माजी सरपंच बादशाह एखंडे आणि नागरिकांनी दिलाय. आढळा परिसरातील समशेरपूर आणि परिसरामध्ये सध्या रस्त्यांची कामं वेगानं सुरू आहेत. देवठाण ते म्हैसवळण घाट या मार्गावर सध्या रस्ता रुंदीकरणाचं काम वेगात सुरू आहे. या मार्गावर समशेरपूर फाट्यापासून टाहाकरी पर्यंतच्या रस्त्याच्या कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट पद्धतीचा असून या रस्त्याविषयी नागरिकांच्या अनेक तक्रारी आहेत. याआधी देखील या रस्त्याविषयी प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून स्थानिक नागरिकांनी आपल्या तक्रारी मांडल्या होत्या, पण तरीही कामात कुठल्याही प्रकारची सुधारणा दिसत नसल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. या रस्त्यासाठी वापरण्यात येणारी खडी निकृष्ट, चपटी आणि ओव्हरसाईज दर्जाची असून काही ठिकाणी मोठाल्या चिपा आणि दगड वापरले जात असल्याचंही दिसतंय आणि आजही तीच परिस्थिती आहे.
आता हे जे बांधकाम चालू आहे ती पूर्ण चपटी दगड वापरली गेली. हे जे बांधकाम चालू आहे ती पूर्ण चपटी दगड वापरली गेलेली आहे.
सदर रस्त्याचं रोलिंग करत असताना कुठेही पाण्याचा वापर होत असल्याचं दिसून येत नाही.
हे जे बांधकाम चालू आहे ती पूर्ण चपटी दगड वापरली गेलेली आहे.
या रस्त्याच्या कडेनं वास्तव्यास असलेल्या नागरिकांचं असं म्हणणं आहे. गेल्या तीन चार दिवसापासून पाऊस नसतानाही या रस्त्यावर जिथे खडी टाकली त्या ठिकाणी वरतून पाणी न मारता रोलिंग केल्याचं दिसून येतंय. या रस्त्यावर कुठल्याही प्रकारच्या पाण्याचा वापर झाल्याचं दिसत नाहीये आणि रस्त्याच्या पृष्ठभागाच्या बरोबरीनं वरील थरात शंभर एम एम ते दोनशे एम एमच्या खडीचा वापर केला जात असल्याचं दिसून येतंय, असा आरोप ग्रामस्थांनी केलाय. काही ठिकाणी तर रोलर जाऊन खालची खडी फुटून गेल्याचं दिसतंय आणि या रस्त्यासाठी गाळयुक्त मुरुमाचा वापर होताना दिसत असल्याचा आरोप देखील नागरिकांकडून केला जातोय. पाणी वापरून रोलिंग न केल्यामुळे तसंच निकृष्ट प्रतीच्या खडीचा वापर केल्यामुळे हा रस्ता काही दिवसातच उखडून जाण्याची भीती नागरिकांमधून व्यक्त होतीये.
हा दगड आहे, हा दगड आहे सगळा मुरुम आहे, म्हणजे दगड खडी वापरलेली नाही, हे सगळ्या चिपा आहे
त्यातच रस्ता तयार होत असताना कुठे सीडी वर्कचं काम होताना दिसत नाहीये.
आणि रोलर फिरवल्यानंतर सगळी खडी फुटून जाते.
मग रस्ता तयार झाल्यानंतर सीडी वर्कचं काम करणार का, असा प्रश्न विचारला जातोय.
मशिनरीमध्ये तयार केलं.
कारण काही ठिकाणी आजही रस्त्यावर डोंगरावरून येणारं पाणी वाहताना दिसतंय. त्यामुळे अधिकाऱ्यांनी तातडीने याकडे लक्ष द्यावं, अन्यथा होणाऱ्या परिणामांना अधिकारी जबाबदार राहतील असा इशारा नागरिकांनी दिलाय. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वापरला जाणारा मुरुम आणि खडी यासाठी सरकारी रॉयल्टी भरली गेली की नाही याचा सुद्धा महसूल विभागाने तपास करावा. कारण एखाद्या ट्रॅक्टरमधून शेतकऱ्यांनी स्वतःच्या वापरासाठी दगड किंवा मुरुम वाहतूक केली आणि तो पकडला गेला तर त्याला मोठ्या रकमेचा दंड आकारला जातो. एरवी शेतकऱ्यांचा ट्रॅक्टरही जप्त केला जातो. पण गेल्या दोन ते चार महिन्यांपासून समशेरपूर परिसरात मुरुम आणि खडीची वाहतूक करणारी मोठमोठी वाहनं दिवस रात्र गौण खनिजांची वाहतूक करताना दिसत आहेत. याकडे महसूल विभागाचं लक्ष आहे की नाही असाही सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जातोय.
या गाड्यांवर सरकारी बोर्ड लावून राजरोसपणे गौण खनिजांची वाहतूक होताना दिसते. परिसरात मोठमोठे डंपर, हायवा खडी आणि मुरुम वाहताना दिसत आहेत. शेकडो ब्रास, मुरुम आणि खडीचं वहन आणि वापर करण्यासाठी रीतसर सरकारी कर भरला आहे की नाही याची माहिती सामान्य जनतेला व्हावी यासाठी महसूल विभागानं तस्ती घ्यावी अशी चर्चा दबक्या आवाजात नागरिकांमधून होते.
हे चपट्या चिपा चालती नाही कामाला. हे अशी निकृष्ट दर्जाचं काम आहे. आपण जर समशेर फाट्याच्या जर खाली बघितलं तर पूर्ण खडी आहे ही. आता जे जेसीबी ते केलंय ना, पूर्ण खडी आतरेले. समशेर फाट्याच्या वर जर आलं तर ही दीड फुटच खडी आतरेले. मग या काम तर एकच आहे, मग याच्यामध्ये फरक बद्दल का बरं आहे असं आहे? इथले जे कोणी आहे अधिकारी त्यांना आपण हे सांगून अं, हे काम पूर्ण करावं, नाही तर अन्यथा हे काम बंद पाडण्यात येईल.
ते कुठे जास्त आहे.
आणि हे रस्ते आता जे काम चालू आहे कसे?
दळणवळण चांगलं असलं काम पण यांनी चिपा चापा टाकलेल्या आहेत जास्त आणि रस्ता बरोबर नाही करू राहिले. दीड फूट जास्त करून तर मातीच टाकलेली,
मुरुम बी बरोबर नाही.
मुरुम पण बरोबर टाकलेलं नाही.
माती नाही, काही नाही.
कोरडाच चाललाय काय?
हा, इकडून हे काय निमाळ पोहा तसा चाललाय.
रस्ते चांगले नाही थोडक्यात.
खडीच काय एक एक दगड टाकायला मुरुम म्हणजे काय नुसती माती आहे, हे लगेच वाहून जाणार आहे. आपल्या इकडे लगेच गेले वाहून. हा?
रस्ते चांगले झाले पाहिजे.
रस्ते चांगले झाले पाहिजे.
टाहाकारी माळवाडी येथे हा चाललेला देवठाण म्हैसोळा मार्गे रस्त्याचे रुंदीकरणाचे काम, खडीकरणाचे काम चालू आहे. जो कोणी ठेकेदार असेल त्या ठेकेदाराला आमची एकच विनंती आहे की आपण कोणीही बी लोकांनी हा रस्ता कसा चालू आहे कोणी नाव ठेवू नये अशा पद्धतीत करणे कामी आम्ही त्यांना मागे एकदा सांगितलं आणि आताही सांगतोय. अन्यथा आम्ही यांनी सुधारणा जर नाही केली तर इथं सगळेच आमचे तरुण कार्यकर्ते आहे, या रस्त्याची भविष्यात यांनाही गरज आहे. पुन्हा पुन्हा आम्ही रस्ते होणार नाही, आर्थिक निधी मिळणार नाही, याकरिता पुन्हा पुन्हा रस्त्यावर जर खड्डे पडले तर याला जबाबदार कोण असेल? हे ठेकेदार हे काम करून निघून जातील आणि परत पुन्हा रस्ता आणि, आणि निधी आर्थिक तरतुदीसाठी आम्हाला वन वन फिरावं लागेल. म्हणून करिता आम्ही एकदाची वॉर्निंग दिलेली आहे, पुन्हा एकदा वॉर्निंग देतो आणि हा रस्ता कसा चांगला होईल याकडे बघितलं पाहिजे. आणि इथं सध्या हा मी माळवाडी आहे, इथं वरचं डोंगराचं सगळं पाणी या रस्त्यावर येते. आता इथं ओली इथं या आता इथं पाणी ओलत चालू आहे आणि याच्यावर हे काम यांनी घेतलेलं आहे. इथं तुम्ही इथं काम बंद ठेवून तातडीनं इथं मुरीचं काम झालं पाहिजे. एक सीडीवर इथं तातडीनं घेतला पाहिजे, अन्यथा आम्ही हे काम हे बंद पाडू आणि इथं काम करू नये अशी मी त्यांना सविस्तर इशारा देतो.
पुन्हा एकदा जर इथं काम सुरू केलं तर आम्ही पुन्हा एकदा इशारा देतो आणि त्यांचं इथून पुढे मागे चाललेलं काम, निकृष्ट दर्जाचं चाललेलं काम यांनी सुधारणा करायला पाहिजे. का करत नाही हे लोक? आता खडी कशी पाहिजे, चाळीस एम एम पाहिजे का पन्नास एम एम पाहिजे का नव्वद एम एम पाहिजे, हे याचाही त्यांनी हिशोब दिला दिला पाहिजे. आता मी तर गणोऱ्याला गेलो होतो, त्या रस्त्याचं काम तिथं चाळीस एम एम खाली खाली टाकतात. आज इथं ह्या लोक का असे करतात याचाही विचार गांभीर्याने घेतला पाहिजे यांनी. इथं आमदार साहेबांना सांगून मागच्या मुलाखतीमध्ये आमदार इथं येऊन गेले दोन वेळेस या रस्त्यानं. हा हा प्रकार कोणता नाही कोणता आहे नेमकी हे बी आम्हाला कळायला पाहिजे. याच्या कारणास्तव आमची अशी विनंती आहे, जो कोणी ठेकेदार असेल त्यांना का आपण चांगल्यातलं चांगलं काम करावा, अन्यथा आम्ही पुन्हा एकदा या रस्त्याचं निकृष्ट निष्ठुक काम आम्ही इथून पुढे बंद पाडू असा इशारा देत आहे. महादेववाडी तिथं एक शिडीवर्क मोठा झाला पाहिजे, इथं एक झाला पाहिजे, बाकीचे शिडीवर्क सगळे रुंद झाले पाहिजे अशी आम्ही प्रामाणिकपणे मागणी करतो. आणि पुन्हा एकदा अशी एक इशारा वजा वॉर्निंग देतो, काम चांगलं झालं पाहिजे. या कामासाठी पुन्हा पुन्हा निधी मिळणार नाही, आमच्या भविष्याचा प्रश्न आहे. म्हणून करिता पुन्हा एकदा आपण चांगली चांगल्या क्वालिटीचं काम करावं.
ही आताची जी खडी आहे, ही चाळीस एम एम पाहिजे तर ही जवळजवळ नव्वद एम दोनशे दोनशे एम ची खडी आहे. अशी खडी रोडवर चालत नाही. कमीत कमी चाळीस एम ची खडी पाहिजे.
दगडच वापरले जाते ना?
हे दगडच वापरले जातात, डायरेक्ट दोन दोन एक एक किलोचे दगड आहे. या रस्त्याकरता चाळीस एम एम ची खडी पाहिजे होती. अधिकारी काय करतात? अधिकारी झोपा घेतात का? हे काम जर व्यवस्थित झालं नाही तर हे हे काम रस्ता उकडून टाकू आम्ही. अशा माळवाडी रस्ता आहे, हे डोंगराचं पाणी सगळं इडं येतं. हे इडं पाणी आल्यामुळे इडं खड्डे पडतात दरवर्षी. हे पावसामुळे हे खड्डे पडतात, त्याच्यामुळे इडं मोरी टाकणे अत्य- अत्यंत गरजेचं आहे. इडं जर मोरी मोरी टाकली नाही तर आम्ही हे काम आहे ना डायरेक्ट उकडून टाकू. आम्ही हे काम होऊन देणार नाही. जेव्हा इडं मोरी टाकेन तेव्हाच हे बाकीचं काम चालू होईल.